6 फेब्रुवारी छत्रपती संभाजीनगर मनपाच्या आरोग्य केंद्रात परिचारिका म्हणून काम करणारी मोनिका सकाळी ड्युटीवर जाण्यासाठी घरातून बाहेर पडली. ती कामावर पोहोचल्यानंतर नित्य नियमानं घरी फोन करायची. मात्र त्या दिवशी तिनं फोन केला नाही. तिच्या आईनं तिला फोन करण्याचा प्रयत्न केला असता तिचा फोनही बंद आला. त्यामुळे आईला तिची चिंता वाटू लागली. पण संध्याकाळी तरी मुलगी सुखरूप घरी येईल ही आशा अजूनही मोनिकाच्या आईच्या मनात होती. पण संध्याकाळ होऊनही मोनिका काही घरी परतली नाही. त्यामुळे आईचा जीव कासावीस झाला. आईनं तात्काळ स्थानिक पोलीस स्थानक गाठलं आणि मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. पण मोनिका गेली कुठं, तिच्या सोबत काय घडलं, चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत maharashtrabhumi. जालना शहरातील रमानगर भागात राहणारी monika jhambre हिचा 2023 मध्ये छत्रपती संभाजीनगर शहरात राहणाऱ्या सुमित निर्मळ याच्याशी विवाह झाला. लग्नानंतरचे काही दिवस सुमित आणि मोनिकामध्ये चांगले गेले, पण वर्षभरानं दोघांमध्ये खटके उडण्यास सुरुवात झाली. मोनिकाची आई सुनीता झांबरे यांनी दिलेल्या जबाबानुसार मोनिकाला तिचा नवरा सुमित, सासू सपना, सासरे संजय, भाया सागर, जाऊ स्नेहा निर्मळ आणि आजे सासू कुसुम शेंडगे या सर्वांनी मानसिक आणि शारीरिक छळ केला. त्यामुळे कंटाळलेल्या मोनिकानं सासर सोडून माहेरी येण्याचा निर्णय घेतला. तसंच तिनं सासरच्या मंडळी विरोधात पोलीस स्थानकात तक्रार देखील दाखल केली. मोनिका ही स्वतंत्र विचाराची होती. तिला सरकारी नोकरी होती. ती छत्रपती संभाजीनगर मनपाच्या आरोग्य केंद्रात परिचारिका होती. ती सकाळी 8 वाजेच्या रेल्वेनं जालन्यावरून छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकावर यायची. नंतर स्टेशन ते रुग्णालय हे अंतर ती स्कूटीच्या सहाय्यानं पार करायची. तिची स्कूटी ही छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानकाच्या पार्किंगमध्ये लावलेली असायची. ती सकाळी स्कूटी घ्यायची आणि संध्याकाळी पुन्हा रेल्वे स्टेशनच्या पार्किंगमध्ये स्कूटी लावून द्यायची. त्याच पार्किंगमध्ये इरफान शेख पाशा हा काम करायचा. मोनिका रोज स्कूटी लावण्यासाठी यायची तेव्हा तो कोणत्या ना कोणत्याही कारणावरून तिच्याशी संवाद साधायचा. यातून दोघांमध्ये मैत्री झाली आणि पुढे प्रेमाचं सूत जुळलं. दोघे जवळपास वर्षभर एकमेकांसोबत संबंधात राहिले. मोनिकाने इरफानची ओळख तिच्या घरच्यांशी देखील करून दिली. इरफान आपला मित्र असल्याचं तिनं आपल्या घरी सांगितलं होतं. त्यानं देखील चांगुलपणाचा आव आणून मोनिका आणि तिच्या नवऱ्याला लासूर स्टेशनमध्ये खोली भाड्यानं घेऊन देतो असा खोटा विश्वास मोनिकाच्या घरच्यांना दाखवला. पण त्याचा डाव काही वेगळाच होता. 6 फेब्रुवारी रोजी मोनिका ही सकाळी ड्युटीला आली. तिनं दुपारपर्यंत ड्युटी केली आणि दुपारी 2:30 वाजेच्या रेल्वेनं ती येथे इरफानला भेटण्यासाठी त्याच्या गावी लासूर स्टेशनला गेली. या दरम्यान इरफाननं तिला गावाबाहेरच्या स्मशानभूमीसमोर असलेल्या आपल्या शेतातील पत्र्याच्या घरात नेलं. त्या ठिकाणी दोघांमध्ये वाद झाला आणि या वादातून इरफाननं मोनिकाचा गळा दाबून जीव घेतला. त्यानंतर तिथंच 7 फुटाचा खड्डा खोदून मोनिकाला त्या खड्ड्यात नग्न अवस्थेत पुरून टाकलं आणि तिथून निघून गेला. आता मुख्य गोष्ट म्हणजे पोलिसांना त्याचा शोध कसा लागला.
तर जालना पोलीस हे 6 फेब्रुवारीपासून मोनिकाचा शोध घेत होते. त्यांनी मोनिकाचे कॉल डिटेल्स काढले आणि त्यातून एक महत्वाचा पुरावा लागला, तो म्हणजे इरफान सोबत तिचे होणारे फोन कॉल्स. मोनिका आणि इरफान या दोघांमध्ये दररोज तासन तास फोनवर बोलणं व्हायचं. या आधारावर जालना पोलिसांनी इरफानला ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली, पण त्यानं काहीही न सांगितल्यानं पोलिसांनी त्याला सोडून दिलं. पण पोलीस त्याच्या हालचालींवर बारकाईनं लक्ष ठेवून असायचे. यासाठी त्यांनी लासूर स्टेशन पोलीस चौकीच्या पोलिसांची मदत देखील घेतली. लासूर पोलिसांनी काही सीसीटीव्ही फुटेज तपासले, ज्यातून समोर आलं की मोनिका ही 6 फेब्रुवारी रोजी लासूर स्टेशनला आलेली. तिच्यासोबत इरफान देखील असल्याचं समोर आलं आणि त्या आधारे पोलिसांनी पुन्हा इरफानला ताब्यात घेत त्याची कसून चौकशी केल्यानंतर अखेर त्यानं तोंड उघडलं आणि सांगितलं की आपण मोनिकाचा जीव घेऊन तिचा प्रेत शेतात पुरून टाकला. ही माहिती कळताच पोलिसांनी तात्काळ मोनिकाच्या नातेवाईकांना बोलावून घेतलं आणि मोनिकाचा नग्न अवस्थेतला मृतदेह बाहेर काढला. तिचा मृतदेह पाहताच मोनिकाच्या आईनं जोरात टाहो फोडला. तसंच मोनिकाच्या सासरच्या मंडळींनी तिच्या हत्येची सुपारी इरफानला दिली असा आरोप देखील मोनिकाच्या कुटुंबियांनी केला. त्यांच्या मते मोनिकाच्या सासरच्या मंडळींनी इरफानला मोनिकाचा बलात्कार करून तिची हत्या करण्याची सुपारी दिली आहे. पुढे मोनिकाच्या आईचा जबाबानुसार तिच्या सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याशिवाय इरफानवर देखील गुन्हा दाखल झाला. पण नेमकं कोणत्या कारणानं इरफाननं मोनिकाचा जीव घेतला हे अजून तरी स्पष्ट झालेलं नाहीये. त्याचाच तपास सध्या जालना पोलीस आणि लासूर स्टेशन पोलीस करतात. पोलीस तपासात काय समोर येतं, काय बाबी उघड होतात हे आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगत राहू. पण तुम्हाला यावर काय वाटतं, नेमकं काय घडलं असेल, मोनिका आणि इरफान या दोघांमध्ये कशावरून वाद झाला असेल, आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.